नमस्कार, मी संजय माळी, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, कोल्हापूर. महसूल पंधरवडा सुरू आहे. त्यानिमित्तानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हिची प्रचार प्रसिद्धी अंमलबजावणी सुरू आहे. माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे सर यांच्या अध्यक्षतेखाली कौशल्य विकासची बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीत सर्व शासकीय तसेच खाजगी आस्थापनांना या योजनेचा लाभ घेण्याबाबतचे आवाहन माननीय जिल्हाधिकारी यांनी केलेले आहे. या योजनेचे स्वरूप असं आहे की अनेकदा मुलांचे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या अनुभवाविना त्यांना नोकरी मिळण्यात अडचणी येतात, तर तो कार्याचा अनुभव त्यांना मिळावा यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमार्फत बारावी, I T I, पदविका तसेच पदवीधर आणि पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण करणारे उमेदवार प्रशिक्षणासाठी काही कंपन्याच्या मध्ये, शासकीय कार्यालयामध्ये जाऊ शकतात आणि त्यांना त्यांच्या अनुषंगाने बारावी झाला असेल तर सहा हजार रुपये, डिप्लोमा किंवा I T असेल तर आठ हजार रुपये, पदवी किंवा पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता असेल तर दहा हजार रुपये अशा प्रकारे स्टायपेंड डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये शासनामार्फत जमा करण्यात येणार आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने गारगोटी येथील I C R E जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या ठिकाणी, तसेच कोल्हापूर येथील कमला कॉलेज आणि कॉमर्स कॉलेज या ठिकाणी कॅम्प घेण्यात आलेले आहेत. या शिबिरातून या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले या योजनेमध्ये अधिकाधिक सहभाग होण्यासाठी. या योजनेमध्ये महाराष्ट्रातील रहिवासी असणारे सर्व उमेदवार ज्यांचे आधार कार्ड आहे ते सहभागी होऊ शकतात. त्यांनी त्यांचे बँक खाते काढून ते आधार आधार कार्डाशी संलग्न करायचं आहे. अधिक माहितीसाठी आमच्या जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधा. जिल्हा कार्यालयाचा पत्ता आहे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, विचारे माळ, गव्हर्नमेंट क्वार्टर्स, कोल्हापूर आणि वेबसाईट आहे W W W dot Rozgar dot Mahaswayam dot G O V dot in. या वेबसाईटवर अधिक माहिती मिळू शकेल. त्यासाठी उमेदवारांना नोंदणी करावी लागेल ऑनलाईन पद्धतीनं आणि नोंदणी केल्यानंतर त्या योजनेमध्ये सहभाग होण्यासाठी त्यांनी लॉग इन करून जिथे जिथे पदं नोटिफाय केलेले आहेत कंपन्यांनी, आस्थापनांनी, त्या पदांना तो ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकेल.